नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अजा एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण एकादशी निमित्त विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. गळ्यात माझ्या तुळशीची माळ, हातात माझ्या काशाचा टाळ. गळ्यात माझ्या तुळशीची माळ, हातात माझ्या काशाचा टाळ. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. कपाळी चंदन बुक्याचा टिळा, कपाळी चंदन बुक्याचा टिळा. दारी आला संत मेळा, दारी आला संत मेळा. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. भक्त पाहुनी दंग झाला, भक्त पाहुनी दंग झाला. नामदेव पायरीला उभा केला, नामदेव पायरीला उभा केला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला, आले शरण तुला.
आई बापाची सेवा केली, आई बापाची सेवा केली, माऊली विटेवर उभी केली, माऊली विटेवर उभी केली. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. साधू संतांची सेवा केली, साधू संतांची सेवा केली, द्वारका माई शरण आली, द्वारका माई शरण आली. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. विठ्ठला दर्शन दे रे मला आले शरण तुला. पांडुरंग नाही त्या मंदिरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. पांडुरंग नाही त्या मंदिरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. जनाबाई गाई गीत पांडुरंग देई साथ हो, पांडुरंग देई साथ. जनाबाई गाई गीत पांडुरंग देई साथ. गाई ओवी जनाबाई सवे हरी हो, गाई ओवी जनाबाई सवे हरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. पांडुरंग नाही त्या मंदिरी हो, पांडुरंग नाही त्या मंदिरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो.
जनाबाईचा भोळा भाव धावूनिया आला देव हो, धावूनिया आला देव. जनाबाईचा भोळा भाव धावूनिया आला देव, धावूनिया आला देव. काय सांगू माया भक्तावरी हो, काय सांगू बाई माया भक्तावरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. पांडुरंग नाही त्या मंदिरी हो, पांडुरंग नाही त्या मंदिरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. पांडुरंग दंग झाला विसरून गेला शेला हो, विसरून गेला शेला. पांडुरंग दंग झाला विसरून गेला शेला, विसरून गेला शेला. आळ चोरीचा आला जनाबाईवरी हो, आळ चोरीचा आला जनाबाईवरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. पांडुरंग नाही त्या मंदिरी हो, पांडुरंग नाही त्या मंदिरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. सुळी द्याया जनाबाईला गाव सारा गोळा झाला हो, गाव सारा गोळा झाला. सुळी द्याया जनाबाईला गाव सारा गोळा झाला, गाव सारा गोळा झाला. झाले सुळाचे पाणी खरोखरी हो, झाले सुळाचे पाणी खरोखरी हो. दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो, दळण दळी तो जनाबाईच्या घरी हो. पांडुरंग नाही त्या मंदिरी हो, पांडुरंग नाही त्या मंदिरी हो.
दळण दळीतो जनाबाईच्या घरी हो. दळण दळीतो जनाबाईच्या घरी हो. दळण दळीतो जनाबाईच्या घरी हो. गोपाळपुरात जनी नामयाची दासी, कामधंदा करताना सदा हरी तिच्या पाशी. गोपाळपुरात जनी नामयाची दासी, कामधंदा करताना सदा हरी तिच्या पाशी. गोपाळपुरात जनी हाती टाळविना, पंढरीचा राया ग पाठीमागे उभा कान्हा. गोपाळपुरात जनी हाती टाळविना, पंढरीचा राया ग पाठीमागे उभा कान्हा. गोपाळपुरात आहे जनाबाईचा वाडा, जनाबाईच्या संसाराला देव झाला या वेडा. ओ गोपाळपुरात आहे जनाबाईचा वाडा, जनाबाईच्या संसाराला देव झाला या वेडा. गोपाळपुरात जनाबाईची झोपडी, हाती धोतराचा पिळा देव निघाले आता तडी. गोपाळपुरात जनाबाईची झोपडी, हाती धोतराचा पिळा देव निघाले आता तडी. गोपाळपुरात जनाबाई कुणबीन, विठ्ठलाच्या संगतीन आलतीला भाग्यपण. गोपाळपुरात जनाबाई कुणबीन, विठ्ठलाच्या संगतीन आल तिला भाग्यपण. गोपाळपुरात जनी नामयाची दासी. कामधंदा करताना सदा हरी तिच्या पाशी. गोपाळपुरात जनी नामयाची दासी. कामधंदा करताना सदा हरी तिच्या पाशी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे. भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले. पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे. भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाची होते मारामारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुनीला. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुनीला. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोर, चित्र विचित्र पाहत बसती टीव्हीच्या समोर. भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोर, चित्र विचित्र पाहत बसती टीव्हीच्या समोर. मोबाईल पाहून बिघडून गेले पोर आणि पोरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पाषाणाच्या मूर्ती मधुनी प्रगट व्हावे आता, पांडुरंगाच्या चरणी नमवितो मी माथा. पाषाणाच्या मूर्ती मधुनी प्रगट व्हावे आता, पांडुरंगाच्या चरणी नमवितो मी माथा. दुष्टांचा संहार करुनी भक्ताला तू तारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.